आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आज हे बोलण्याची वेळ यासाठी आली आहे की कोणत्याही गावात जा, प्रत्येक गाव चांगलं आहे, पण खऱ्या अर्थानं तंटामुक्तीच्या अध्यक्षांना जर भेटलं ना तर खऱ्या अर्थानं जाणवतं आज प्रत्येक गावातली 90% प्रकरणं ही फक्त जमिनीच्या बांधांवरून आहेत. अरे जमिनीच्या बांधांवरून आज भाऊ भावाचा मारेकरी होत असेल तर तुम्हीच उत्तर द्या. इथं उभं राहून मी कोणतं मोक्ष आणि अध्यात्म सांगायचं? महाराज सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अहो सगळ्यात जर वाईट अवस्था आज कुणाची असेल ना तर तंटामुक्ती अध्यक्षांची आहे. महाराज दिवसभर आपलं त्यांना अन्न घरचंच आहे, पण दिवसभर लोकांचे हाल प्रचंड नाही तो, त्यांच्यासारखे हाल कुणाचे नाहीत. पण विचार करा महाराज, अहो थोडंसं बालपणाचा अभ्यास करा. आज ज्यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं एवढा मोठा सोहळा होतोय ना, प्रभू रामचंद्रांच्या जीवनाचा मग आम्ही शिकलो काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अहो तुम्ही कसे असाव पण लक्षात घ्या, रामायणाचा पूर्वार्ध आणि रामायणाचा उत्तरार्ध एका वाक्यामध्ये सांगतो. रामायणाचा पूर्वार्ध सांगतो, भाऊ या शब्दाला जर आम्ही खऱ्या अर्थानं उलटं वाचलं तर तो होतो उभा. जो खऱ्या अर्थानं कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या भावाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहतो ना तो म्हणजे भाऊ. आणि खऱ्या अर्थानं हेच लक्ष्मण भैयांनी साधलं, म्हणून तर खऱ्या अर्थानं रामायणाचा पहिला अध्याय सुवर्ण अध्याय ठरला. पण उत्तरायणामध्ये जर गेलो तर खऱ्या अर्थानं विभीषणासारखा भाऊ रावणाला मिळाला, म्हणून सर्वश्रेष्ठ असणारा रावण सुद्धा शेवटी पराभवाच्या खाईत गेला. अरे ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांचा बाण रावणाला लागला आणि रावण कोसळला, डोली भूमी गिराद सकंदर, जसा रावण कोसळला ना तसं प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मण भैयांकडे पाहिलं आणि सांगितलं, लक्ष्मण पाहतोस ना, पाहतोस ना, अरे तो रावण आहे, तुला तो वाईट वाटत असेल पण लक्षात घे, अरे सगळ्यात मोठा भगवान शिवशंकरांचा भक्त जर कोण असेल तो म्हणजे रावण आहे. हा रावण पाहतोस ना, चार वेदांचा ज्ञाता या जगाच्या पाठीवर कोण असेल तो म्हणजे रावण आहे. या तिन्ही लोकांमधला सर्वोच्च भक्त जर कोण असेल तो म्हणजे रावण आहे. देवांना सुद्धा बंदिवान करणारा या जगाच्या पाठीवर जर कोण असेल तो हा रावण आहे. अरे तो कोसळलाय खरा, आईसाठी आत्मलिंग आणणारा हाच रावण, पण आयुष्याच्या शेवटी तुला जो काही उपदेश करेल ना तो तुझ्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि लक्ष्मण भैया निघाले, एक एक पाऊल पडलत होतं, रावणाच्या जवळ आले. रावण शेवटचा घटका मोजत होता आणि त्या क्षणाला लक्ष्मण भैयाने पाहिलं, पण लक्ष्मण भैयांच्या मनामध्ये काहीतरी विचार आले आणि त्यांनी रावणाला सांगितलं, रावण अरे खऱ्या अर्थानं माझ्या मनामध्ये काही प्रश्न आहे, तू लंकापती आहेस, पण जाण्या अगोदर माझ्या या प्रश्नाचं उत्तर मात्र मला हवं आहे. मला एकच प्रश्न मनोमन सतवतोय रे, माझ्या मनामध्ये प्रश्न असा आहे की तू श्रीरामांपेक्षा अधिकचा बलशाली आहे, श्रीरामांपेक्षा तुझी संपत्ती अधिकची आहे आणि श्रीरामांपेक्षा तुझ्याकडे शक्तीही अधिकची आहे आणि ज्ञानही अधिकचं आहे, तरी तू लंकापती रावण आहेस, पण तुझा पराभव झाला आणि श्रीरामांचा विजय झाला, याचं कारण काय? तू तर तुझ्याच भूमीत होता, श्रीराम दुसऱ्या भूमीतून इथं आले तरीही त्यांचा विजय होतोय आणि तुझा पराभव होतोय, याचं नेमकं कारण कोणतं आहे? रावणानं दिलेलं उत्तर माझ्या दादांनो खऱ्या अर्थानं कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. रावणानं उत्तर दिलं, लक्ष्मणा तू विचारलेला प्रश्न अगदी रास्त आहे रे, तू विचारलाय ते खरं आहे, याचं उत्तर मी तुला देतो, लक्षात ठेव. श्रीराम माझ्यापेक्षा कोणत्याच गोष्टीत उजवे नव्हते, तरी श्रीरामांचा विजय झाला आणि या लंकापती रावणाचा पराभव झाला. याचं एकमेव कारण या लंकापती रावणाकडं विभीषण नावाचा भाऊ होता आणि श्रीरामांचा विजय झाला, कारण श्रीरामांकडं खऱ्या अर्थानं लक्ष्मणासारखा भाऊ होता, भरतासारखा भाऊ होता. विचार करा महाराज, खऱ्या अर्थानं रामायणामधून जर काही शिकायचं असेल ना, फक्त खऱ्या अर्थानं प्राण प्रतिष्ठा करून थांबणार नाही, तर त्यांचे विचार, त्यांचं चरित्र जोपर्यंत आमच्या अंतःकरणामध्ये सामावलं जाणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये नवे नवे या हिंदुस्थानच्या मातीमध्ये रामराज्य येणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे महाराज, सगळ्यात मोठं वास्तव आहे. अहो आज विचार करावं, लहानपणी दोन भाऊ एकमेकांशी खेळत होते, लहानपणी एकमेकांशी खेळत होते. शाळेत जर निघाले ना तर खऱ्या अर्थानं दप्तर तुझ्याकडं की दप्तर माझ्याकडं यावरून शाळेचा गेट येईपर्यंत भांडत होते. पण शाळेमध्ये आतमध्ये बसताना मात्र एकमेकांच्या गळ्यात गळे घालून बसत होते. तेच भाऊ संध्याकाळी आईच्या जवळ झोपताना आईचं तोंड तुझ्याकडं की आईचं तोंड माझ्याकडं यावरून भांडत होते. पण शेवटी आईच्या कुशीमध्ये बिलगून आनंदानं मात्र एक जीव होऊन झोपत होते. पण तेच भाऊ आज काहीच न पिकणाऱ्या बांधावरून जर एकमेकांवरती कुऱ्हाड घेऊन धावत असतील तर कोणता समाज आणि कोणता रामराज्य उभं करतोय याचा विचार करावा लागेल महाराज, याचा विचार करावा लागेल. अहो विचार करावं, आजपर्यंत दोन भाऊ जर एकत्र ज्या ज्या घरामध्ये आहेत ना ती घरं आज समाजाच्या पाठीवर अग्रभागी आहेत. आणि जिथं भावाभावांमध्ये वाद आहेत, भावाभावांमध्ये भांडणं आहेत ना, आज समाजाच्या पाठीवर ती घरं मात्र मागे जात आहेत. हे सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. बरं तुम्हीच उत्तर द्यावं, असा कितीही तुम्ही जमिनीचे बांध कोरा, कितीही बांध कोरले तरी तुम्हीच उत्तर द्या, तलाठी भाऊसाहेबाच्या कपाटातली सातबाऱ्याचे कागदपत्र आयुष्यात कधी बदलणार आहेत का हो? अहो मागच्या हजार पिढ्या आल्या, याच बांधावर बसल्या, आनंदानं भाजी भाकर खाल्ली आणि याच मातीमध्ये मिसळून गेल्या. पण आजही ती माती, तो बांध मात्र जसा आहे तसाच आहे. पण त्याच काहीच पिकणाऱ्या बांधावरून मात्र आज भाऊ भावाचा मारेकरी होतोय. हे सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. ज्यांनी ज्यांनी बांध कोरण्याकडे लक्ष दिलं ना, ना त्यांनी घरं बांधली, ना त्यांनी गाड्या घेतल्या. कारण विचार करावं, असा एक तरी माणूस मला गावात काय उभ्या महाराष्ट्रात दाखवा बांध करून बंगला बांधला सापडेल, बांध करून कार घेतली सापडेल, बांध करून त्याने स्वतःची प्रगती साधली सापडेल महाराज. अहो ज्यांनी ज्यांनी बांध खऱ्या अर्थानं कोरले नाहीत पण आपल्या मुलांकडे लक्ष दिलं ना, त्यांनी घरं बांधली, गाड्या घेतल्या, स्वतःची मुलं सेटल केली. पण ज्यांनी काहीच न पिकणाऱ्या बांधावरून आपल्या भावाच्या समोर उभे ठाकले ना, त्यांनी स्वतःचं आयुष्य तर बर्बाद केलं, पण खऱ्या अर्थानं आपली मुलं सुद्धा पोलीस स्टेशनच्या उंबऱ्याच्या आत नेऊन एक पिढी बर्बाद केली. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे महाराज, सगळ्यात मोठं वास्तव आहे. खऱ्या अर्थानं बांध कोरायचे असतील ना, बांध कोरू नका असं मी म्हणणार नाही, पण ते जर कोरायचे असतील तर अंधश्रद्धेचे कोरा, बांध जर खऱ्या अर्थानं कोरायचे असतील मनातील अज्ञानाचे कोरा. अरे बांध जर खऱ्या अर्थानं कोरायचे असतील ना अंतःकरणात निर्माण झालेले लालसेचे कोरा. विचार करावं, कितीही तुम्हाला पाहुणे रावळे असू द्यात, कितीही गोनगोत असू द्यात, पण ज्या दिवशी तुम्हाला गाव शेठ म्हणत होतं, पण ज्या दिवशी तुम्ही कोरोना पॉझिटिव्ह आलात आणि मित्रांपर्यंत बातमी गेली ना, मित्रांचे मोबाईल स्विच ऑफ झाले, ज्या भावाबरोबर तुमची कोर्टात केस चालू होती ना, शेवटी त्याच भावानं तुमची लेकरही सांभाळली आणि जेवणाचा डबा सुद्धा हॉस्पिटलमध्ये पोहोचवला. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे महाराज, सगळ्यात मोठं वास्तव आहे. जर आज काही घेऊन जायचं असेल महाराज, तुम्हाला माझं कीर्तन पटलं नाही ना तर खऱ्या अर्थानं व्यासपीठा उभा आहे, मला आयुष्यात परत तुमच्या गावात कधी बोलू नका, पण माझ्या बहिणींनो तुमच्या पायावर आणि माझ्या भावंडांनो खऱ्या अर्थानं माझ्या वडिलांसमान असणारे तुम्ही, आज तुमच्या सगळ्यांच्या पायावर डोकं टेकवतो. जर आज खऱ्या अर्थानं या सप्ताहाच्या निमित्तानं पहिली गोष्ट काही घेऊन जायची असेल ना तर आजपर्यंत जे काही वाद असतील हो, तुमच्या घरात जे भावाभावांमध्ये वाद असतील, भले तुमची घरं दोन झाली असतील, भले खऱ्या अर्थानं तुमच्या चुली दोन झाल्या असतील, पण आज पहिली शपथ आजच्या कीर्तनातून घ्या, आम्ही भले घरानं वेगळे झालो असू, आम्ही भले चुलीनं वेगळे झालो असू, पण उद्यापासून आम्ही मनानं कधी दूर होणार नाही, एवढीच आजच्या जर दिवशी शपथ घेतली ना महाराज, आजचं kirtan खरं सफल असेल, आजचं kirtan सफल असेल. अहो महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय फार सुंदर सांगतात महाराज, राजहंसापुढे चाचूचे आर गडे तोडी जवी क्षीर निराचे. राजहंस महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय सांगतात, राजहंस ज्याप्रमाणे पाणी आणि दूध वेगळं करून पितो ना, त्याचप्रमाणे सगळ्यांनी लक्ष द्या, खऱ्या अर्थानं प्रत्येक गावात एक टोळी आली. जसं आता शहरांमध्ये सोसायटीच्या खाली एक मंथरांची टोळी बसते, त्या मंथरांच्या डोक्यात एकच असतं, आज कोणत्या सासूसुनात भांडण लावायचं. त्याचप्रमाणे प्रत्येक गावात आणि प्रत्येक वाडीवर एक टोळी आहे जी उठल्यानंतर फक्त 5 रुपयाच्या चहामध्ये एकच ठरवते, आज कोणत्या दोन भावांमध्ये भांडण लावायचं. ही टोळी म्हणजे गावकी आणि भावकीतली टोळी आहे. ही गावकी भावकीची टोळी तुम्हाला भेटेल, तुमच्या भावाबद्दल तुमच्या अंतःकरणामध्ये विष पेरेल, पण राजहंसाप्रमाणे आत काय घ्यायचं आणि काय घ्यायचं नाही याचा मात्र नक्की विचार करा, याचा मात्र नक्की विचार करा. कारण उद्या जर तुमच्यावर वेळ आली ना तर खऱ्या अर्थानं तुमच्यासाठी धावून येणारा खऱ्या अर्थानं तुमचा लक्ष्मण भैया म्हणजे तुमच्या रक्ताचा भाऊ असेल. हे जीवनात कधी विसरू नका महाराज, हे जीवनात कधी विसरू नका.